नमस्कार सर्वांना, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं आपल्या Active Karishma YouTube channel. बघा, अंगणवाडी सेविकांसाठी खूप महत्त्वाचे अपडेट आहे. महिला व बाल विकास अधिकारी, जिल्हा महिला व बाल विकास अधिकारी यांच्यामार्फत पिंक रिक्षा ही योजना राबवण्यात येणार आहे आणि प्रति अंगणवाडी सेविका दोन लाभार्थ्यांचे फॉर्म भरून कार्यालयात सादर करावे असा आदेश आलेला आहे. तर तो फॉर्म कशा पद्धतीने भरायचा आणि लाभार्थी म्हणून कोणाला घ्यायचं हे सर्व सविस्तरपणे आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि व्हिडिओमध्ये आपण पिंक ई रिक्षाचा फॉर्म कशा पद्धतीने भरायचा, म्हणजे संबंधित लाभार्थ्यांकडून आपण तो फॉर्म कशा पद्धतीने भरून घ्यायचा हे सुद्धा पाहणार आहोत. त्याच्या अगोदर त्या लाभार्थ्यांच्या निवडीबाबत काही निकष आहेत का ती माहिती आपण जाणून घेऊया आणि ही माहिती अंगणवाडी सेविकेंकडून मागवण्यात आलेली आहे, त्यामुळे मी हा व्हिडिओ बनवत आहे. प्रति अंगणवाडी सेविका दोन लाभार्थी पाहिजे असं कंपल्सरी करण्यात आलेलं आहे. खरं तर ही चुकीचं आहे. प्रति अंगणवाडी सेविका ज्या त्या एरिया वाईज त्यांना लाभार्थी जसा सपोर्ट करतील तसं देतील ना. काही ठिकाणी चार होतील, काही ठिकाणी पाच होतील, काही ठिकाणी काहीच लाभार्थी पिंक रिक्षा घेणार नाहीत, तर असं मला वाटते. परंतु सर्वांवरच प्रति अंगणवाडी सेविका दोन फॉर्म द्यावे असं इथं नमूद करण्यात आलेलं आहे. तर आपण याची माहिती काय आहे हे थोडक्यात जाणून घेऊया. बघा, लाभार्थ्यांचे वय वीस ते चाळीस वर्ष असावे, अपवादात्मक पंचेचाळीस वर्षे लागू राहील. दोन नंबरचा ऑप्शन बघा, लाभार्थी वार्षिक उत्पन्न तीन लाखापेक्षा कमी उत्पन्नाचा दाखला आवश्यक नाही. म्हणजे याच्या अगोदर उत्पन्नाचा दाखला लागत होता, परंतु आता तो लागणार नाही. पिवळे किंवा केशरी रेशन कार्ड झेरॉक्स असेल तर ते सुद्धा चालणार आहे. तीन नंबरचा ऑप्शन बघा, लाभार्थ्यांचे बँक खाते असणे आवश्यक आहे. चार नंबरचा बघा, लाभार्थी महाराष्ट्र राज्याचा रहिवासी असणे आवश्यक आहे. रहिवासी असल्याबाबतचा दहावीचं बोर्डाचं प्रमाणपत्र, आधार कार्ड, मतदान ओळखपत्र किंवा इतर कोणतंही डॉक्युमेंट चालणार आहे. पाच नंबरचा ऑप्शन बघा, अर्जासोबत लाभार्थी बँकेचा बोजा नसल्याबाबतचा, योजनेच्या अटी व शर्ती मान्य असल्याबाबतचा तसेच ई रिक्षा चालवण्याबाबतचा हमीपत्र जोडणे आवश्यक आहे. ते हमीपत्र कसं आहे ते आपण पुढे जाणून घेऊया. सहा नंबरचा ऑप्शन बघा, पिंक ई रिक्षाची किंमत अंदाजे तीन पॉईंट पासष्ट लाख म्हणजे साडे जवळपास तीन लाख पासष्ट हजारचे असून शासन अनुदान सत्तर हजार रुपये आहे. तीन हजार पाचशे रुपये व बँक कर्ज अंदाजे तीन लाख रुपये होऊ शकतोय. पाच वर्षात ही परतफेड करायची आहे आणि प्रति महिना याचा अंदाजे हप्ता पाच हजार रुपये येत आहे असं आपण लाभार्थ्यांना सांगायचं आहे. त्याच्यानंतर बघा, सात नंबरचा ऑप्शन बघा, अर्जासोबत जोडावयाचे कागदपत्रांची यादी दिलेली आहे. त्यामध्ये कोणतीही नग नवीन कागदपत्र जोडण्यात येऊ नये, म्हणजे ज्या अर्जामध्ये जेवढी डॉक्युमेंट दाखवलेले आहेत तेवढीच डॉक्युमेंट जोडावी.
पिंक ई रिक्षा घेतल्यानंतर मुलींच्या शिक्षणावर किंवा नोकरीवर कोणताही फरक पडणार नाही असं इथं म्हटलेलं आहे. आठ नंबरचा ऑप्शन बघा, प्रत्येक नगरपालिकेला ई पिंक रिक्षा डेमो दाखवण्यात आलेला आहे. E pink rickshaw electric charging चार्जिंगवर असून पाच वर्षापर्यंत फ्री चार्जिंग कंपनीमार्फत देण्यात येणार आहे. लाभार्थी पिंक ई रिक्षा चालवण्याचे प्रशिक्षण व आर टी ओ लायसन्ससुद्धा कंपनीमार्फत मोफत देण्यात येणार आहे. दहा नंबरचा ऑप्शन बघा, तोच आपल्यासाठी महत्त्वपूर्ण आणि आपल्या डोक्याचंच ते हे करून टाकलं आहे उगाच. दहा नंबरचा ऑप्शन बघा, सदर योजना माननीय जिल्हा व महिला बा जिल्हा व महिला व बाल विकास अधिकारी यांच्यामार्फत राबवण्यात येत आहे. त्यांनी कळवल्याप्रमाणे प्रत्येक अंगणवाडी सेविका यांनी दोन लाभार्थ्यांचे फॉर्म भरून कार्यालयात सादर करावे. खरं ही अट नको होती, परंतु याच्यामध्ये घालण्यात आली आहे. बघूया पुढं काय होतंय ते. तर बघा, आता आपण पिंक ई रिक्षा मिळण्याबाबतचा अर्जाचा नमुना कसा आहे तो जाणून घेणार आहोत. बघा, तुम्हाला समोर एक अर्ज दिसत आहे, तो पिंक ई रिक्षाचा अर्ज आहे. प्रति बघा, अशा पद्धतीने प्रत्येक जिल्हा व महिला व बाल विकास अधिकारी यांचं इथं नाव असणार आहे. तिथं आपल्याला बघा पासपोर्ट साईज फोटो इथं दाखवला आहे. या ठिकाणी महिलेचा त्या फोटो जोडायचा आहे. अर्जदाराचे संपूर्ण नाव म्हणजे इथं जी जागा आहे तिथं अर्जदाराचं संपूर्ण नाव लिहायचं आहे. वय व जन्म दिनांक अर्ज केल्याच्या दिनांकास वीस वर्ष पूर्ण असणे आवश्यक आहे. पत्रव्यवहाराचा संपूर्ण पत्ता जो आपल्या आधार कार्डवर आपण सध्या ज्या ठिकाणी राहत आहे त्या ठिकाणचा पत्ता इथं नमूद करायचा आहे. संपर्क क्रमांक व मेल I D म्हणजे आपला मोबाईल नंबर व आपला ईमेल I D इथं नमूद करायचा आहे. आपला आधार क्रमांकसुद्धा इथं नमूद करायचा आहे. पॅन कार्ड क्रमांक इथं नमूद करायचा आहे. मतदान ओळखपत्रसुद्धा नमूद करायचं आहे. रेशन कार्ड आहे ते रेशन कार्डचा ऑनलाईन नंबर असतोय बारा अंकी, तो ऑनलाईन बारा अंकी नंबरसुद्धा इथं नमूद करायचा आहे. कुटुंब प्रमुखाचे सन दोन हजार तेवीस चोवीस या आर्थिक वर्षाचे तीन लाखापेक्षा कमी उत्पन्न आहे का नाही सांगायचं, तर इथं आपण तीन लाखापेक्षा कमी उत्पन्न आहे म्हणून आपण इथं होय म्हणायचं आहे, नाहीवरती काट मारायचे आहे. बँक खाते असलेल्या बँकेचे नाव लिहायचे आहे. बँक नंबर लिहाय म्हणजे अकाउंट नंबर लिहायचा आहे. I F S C code आहे आणि महाराष्ट्र राज्याचे अधिवास प्रमाणपत्र म्हणजे आपण रहिवासी आहेत का नाही हे नमूद करायचं आहे. जर असेल तर होय करायचं आहे आणि नसेल तर नाही करायचं आहे. तर बघा, त्याच्यानंतर शासकीय किंवा इतर कोणत्याही ठिकाणचं कर्ज नसल्याचं हमीपत्र इथं सादर करायचं आहे. ते हमीपत्रसुद्धा आपल्याला दिलं आहे, ते सुद्धा इथं सादर करायचं आहे. विधवा कायद्याने घटस्फोटित राज्यातील इच्छुक प्रवेशित अनाथ प्रमाणपत्र युवती अनुरक्षण गृह बालगृहातील आजी माजी प्रवेशित यांच्यावर यापैकी अर्जदार कोणत्या वर्गातील आहेत हे नमूद करायचं आहे. पिंक ई रिक्षा स्वतः चालवणार असल्याचं हमीपत्र जोडायचं आहे. योजनेतील अटी व शर्तीचं पालन करणारं हमीपत्र जोडायचं आहे. तर बघा, अर्जामध्ये भरण्यात आलेली माहिती खरी आहे. मला ई मला पिंक रिक्षा मिळण्याबाबत अर्ज दिनांक ज्या ठिकाणी ज्या दिवशी तुम्ही फॉर्म भरणार आहे त्या दिवशीच टाकायचा आहे आणि हा मी अर्ज सादर करत आहे असे लिहायचं. इथं अर्जदारांचं नाव लिहायचं आहे. जे इथं बघा खालच्या साईडला अर्जदारांचं जे काही नाव आहे ते ए बी सी नाव लिहायचं आहे आणि इथं त्यांची सही करायची आहे. तर अशा पद्धतीने हा फॉर्म भरायचा आहे. आता आपण त्यांचं हमीपत्र, कोणत्याही बँकेचं कर्जाचा बोजा नसलेलं हमीपत्र घ्यायचं आहे. हे हमीपत्र सर्वांनी पी डी एफची झेरॉक्स काढून घ्यायचे आहे. आणि इथं स्वतःचं जी महिला रिक्षा चालवणार आहे त्या ज्या महिलेच्या नावावर आपण फॉर्म भरणार आहे त्या महिलेचं नाव इथं लिहायचं आहे, राहणार लिहायचं आहे आणि मी स्वतः हमीपत्र लिहून देते की असं इथं नमूद करायचं आहे. त्याच्यानंतर बघा इथं खालच्या बाजूला अजून एक आपली माहिती भरायची, इथं अर्जदाराचं संपूर्ण नाव लिहायचं आहे आणि इथं त्यांची सही करायची आहे, इथं त्यांचं नाव लिहायचं आहे. त्याच्यानंतर अजून आपल्याला अजून एक हमीपत्र भरायचं आहे, ते म्हणजे की स्वतः पिंक ई रिक्षा चालवणार असल्याचं हमीपत्र भरायचं आहे. तर बघा त्या हमीपत्रासाठी इथं महिलेचं नाव लिहायचं आहे, राहणार लिहायचं आहे, मी स्वतःही लिहून देणार असं लिहायचं आहे. त्याच्यानंतर इथं महिलेचं इथं महिलेची सिग्नेचर म्हणजे स्वाक्षरी होणार आणि इथं महिलेचं नाव लिहायचं आहे. त्याच्यानंतर आपल्याला अजून एक हमीपत्र भरायचं आहे, म्हणजे या योजनेसाठी आपल्याला तीन हमीपत्र भरावे लागणार आहे. ती हे हमीपत्र बघा तीन नंबरचं आहे, ते योजनेच्या अटी व शर्तीचं पालन करण्याबाबतचं हे हमीपत्र आहे. सेम तीच प्रोसिजर आहे, इथं महिलेचं नाव इथं राहणार आणि स्वतः लिहून देणार असं इथं नमूद करायचं आहे. आणि हे महत्त्वाचं हमीपत्र आहे. याच्यामध्ये बघा राज्यातील गर गरजू महिलांना रोजगारासाठी पिंक ई रिक्षाबाबत आठ जुलै दोन हजार चोवीसच्या शासन निर्णयातील योजनेच्या अटी व शर्तीचे पालन करण्याबाबत वेळोवेळी येणाऱ्या शासनाचे आदेश, परिपत्रक इत्यादी पालन करण्याबाबत हमी देत आहे असं हे हमीपत्र आहे. आणि जर याच्यातील अटी व शर्तीचं पालन केलं नाही तर शासनामार्फत माझ्यावर जी कारवाई होईल त्या कारवाईस मी पात्र राहील असं इथं म्हटलेलं आहे, याची मला जाणीव आहे असं इथं ठिकाण लिहायचं आहे, म्हणजे आपल्या गावाचं नाव लिहायचं आहे, इथं दिनांक लिहायचा आहे, अर्जदाराचं संपूर्ण नाव लिहायचं आहे आणि इथं त्यांची सही करायची आहे जे काही त्यांचे असेल ते. तर बघा अशा पद्धतीने हा फॉर्म भरायचा आहे आणि अर्जासोबत कोणकोणते डॉक्युमेंट जोडायचे आहेत हे बघा. वयाचा पुरावा म्हणून जन्म दाखला, शाळा सोडल्याचा दाखला, बोनाफायडे चालणार आहे. त्याच्यानंतर आधार कार्ड, पॅन कार्ड, मतदान ओळखपत्र, रेशन कार्ड, बँक पासबुक, अधिवास प्रमाणपत्र म्हणजे जन्म दाखला असला तरी चालतोय. त्याच्यानंतर कोणत्याही कर्जा बँकेचं कर्ज नसल्याचं हमीपत्र ते आपण वर जे दाखवले तेच हमीपत्र जोडायचं आहे. त्याच्यानंतर बघा कुटुंबाचे वार्षिक उत्पन्न तीन लाखाच्या आत आहे, यासाठी रेशन कार्ड जोडलं तरी चालतंय.
जर तुम्ही अनाथ, विधवा, घटस्फोटित असाल तर त्याचं सर्टिफिकेट जोडायचं आहे. पिंक ई रिक्षा स्वतः चालवणार असल्याचं हमीपत्र आता आपण बघितलं आहे ते जोडायचं आहे आणि योजनेच्या अटी व शर्तीचं पालन करण्याबाबतचं हमीपत्र जोडायचं आहे. तर बघा, अशा पद्धतीने अंगणवाडी सेविकेंनी सर्व ही फॉर्म भरून आणि हे हमीपत्र डाउनलोड करून घ्यायचं आहे आणि याच पद्धतीने संबंधित महिलांना ही माहिती भरून द्यायची आहे, घ्यायची आहे त्यांच्याकडून आणि आपल्या ऑफिसला सादर करायचे आहे. खरं तर ही योजना माझ्या मते ही योजना नगरपालिकेला द्यायला पाहिजे होती. नगरपालिकेच्या अंतर्गत येणाऱ्या जे काही अधिकार आहेत यांच्याकडे देणं द्यायला पाहिजे होती, परंतु आता अंगणवाडी सेविकांचा सेविकांकडून पुन्हा त्यांची कामे वाढवण्यात येत आहेत. बघा, अगोदरच अंगणवाडी सेविकांना मुलांना तीन ते सहा वर्षाची जी मुलं आहेत त्या मुलांना पूर्वशालेय शिक्षण द्यावं लागतं. त्याच्यानंतर बघा, जी आपल्या गरोदर स्तनदा माता आहे, झिरो ते तीन वर्ष मुले आहेत त्यांना टी एच आर द्यावं लागते. सर्वांची वजन उंची नोंदवायची, प्लस त्यांचं F R S F R S सुद्धा करायचं काम अंगणवाडी सेविकेंना आहे. त्याच्यानंतर बघा, लेक लाडकी, लेक लाडकीचं काम असू द्या, प्रधानमंत्री मातृवंदनाची योजनाचं काम असू द्या, ही सर्व कामे अंगणवाडी सेविकांनाच दिली जातात. आणि त्याच्यामध्ये मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचे फॉर्म जे पडताळणी आहे त्या पडताळणीचं कामसुद्धा अंगणवाडी सेविकांनाच देण्यात आले आहे. आणि अजून म्हणजे बघा, आता त्याच्यामध्ये भर पडली म्हणजे पिंक रिक्षेची. पिंक रिक्षाचा फॉर्म हा अंगणवाडी सेविकांनाच भरून द्यावा लागणार आहे. आणि त्याच्यामध्ये कंपल्सरी करण्यात आलेले आहे की प्रति अंगणवाडी सेविकेने दोन फॉर्म द्यायचे आहेत. ही दंडशाही आहे, ही अंगणवाडी सेविकेंवर हा अन्याय आहे. एक अंगणवाडी सेविका किती लोकांना हँडल करणार, एक अंगणवाडी सेविकेने कोणकोणती कामे करायची असा माझा प्रश्न इथं सरकारला आहे. अंगणवाडी सेविकेंनी मुलांना पूर्वशालेय शिक्षण द्यायचं, त्यांना टी एच आर द्यायचं, गरोदर महिलांचे कार्यक्रम घ्यायचे, स्तनदा मातांना मार्गदर्शन करायचे, तसेच लहान मुलांची मोठ्या मुलांची वजन उंची भरायची, दररोज रजिस्टर तर लिहायचं आहेच, परंतु ही सर्व कामे करायची आणि अजून त्यांच्याकडून पिंक ई रिक्षाचा फॉर्मसुद्धा भरून घेतले जात आहे. म्हणजे अंगणवाडी सेविका किती अंगणवाडी सेविकेंना त्रास द्यायचा, कशा पद्धतीने द्यायचा आहे, हे सर्व हे सरकारकडून बघ करण्याचा प्रयत्न होत आहे. हा व्हिडिओ खूप महत्त्वपूर्ण आहे ताईंनो, जास्तीत जास्त अंगणवाडी ताईंना शेअर करा आणि अशाच अंगणवाडी संदर्भात नवनवीन अपडेटसाठी आणि माहितीसाठी तुम्ही आजच आपल्या Active Karishma यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा. धन्यवाद.
खत्ते.